आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तू बाहेर तर ये, तुला सांगतो ना.
बाहेर या, बाहेर या,
तू बाहेर ये, तुला सांगतो ना.
बाहेर या, बाहेर या,
अरे तू बाहेर तर ये. तू साहेबांविषयी पोस्ट टाकली ना? कुठली?
हा व्हिडिओ नीट बघा. हे मनसेचे पदाधिकारी एका माणसाला आईवरून शिव्या देत आहेत. परत बघा.
बाहेर ये, केदार.
हे सगळे पदाधिकारी आहेत ते आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
तो साहेबांविषयी बोलला. तुम्ही आम्हाला काय, आमच्या काय 10 केसेस टाका, आम्हाला काय माहिती.
हे मनसे पदाधिकारी एका व्यक्तीच्या घरी जाऊन आणि दारावरती लाथा मारून शिव्या देत आहेत आणि त्याचं कारण आहे त्यांनी राज ठाकरेंवर केलेली आक्षेपार्ह पोस्ट. कोथरूडमध्ये आज प्रचंड राडा झालेला आहे. नेमकं काय झालेलं आहे पूर्ण सांगतेय. या व्यक्तीचं नाव आहे kedar soman. त्याने फेसबुकवरती राज आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती एक पोस्ट केली आणि त्यानंतर मनसे पदाधिकारी थेट त्याच्या घरी पोहोचले. तिथे पोहोचल्यानंतर एक वेगळाच प्रकार सुरू झाला. सोमण दार उघडत नव्हता आणि मनसे पदाधिकाऱ्यांना तर आत जायचं होतं.
इकडे नको विचारू, इकडे इकडे ये तू, ये बाहेर ये.
काय झालं?
तू बाहेर तर ये, तुला सांगतो ना.
बाहेर या, बाहेर या,
तू बाहेर ये, तुला सांगतो ना.
बाहेर या,
का भारी हो मी?
अरे तू बाहेर तर ये.
बाहेर या,
कारण सांगा ना पहिले.
अरे सांगतो ना, तू बाहेर पोस्ट टाकली ना राजसाहेबांविषयी.
बाहेर.
हा,
तू साहेबांविषयी पोस्ट टाकली ना?
कुठली?
कुठली? तुला नाही माहिती?
बघ बरं तुझ्या मोबाईल मध्ये.
तुला नाही माहिती? तू बाहेर ये ना.
बाहेर या, बाहेर या सर, बाहेर या तुम्ही.
ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये केदार.
केदार दादा बाहेर या तुम्ही जरा, तुमच्या लय मस्ती आहे.
हा सगळा प्रकार पुण्यातल्या कोथरूडच्या इंद्रधनु सोसायटीमध्ये घडला. सोमण याची पोस्ट व्हायरल झाल्यानंतर आज मनसे प्रवक्ते hemant sambus आणि कार्यकर्ते त्याच्या घरी गेले आणि तिथे जो काही राडा झाला तो आता आम्ही तुम्हाला व्हिडिओमधून दाखवतोय.
त्याला बाहेर पाठवा, माफी मागायला लावा.
सोमणने दारही लावून घेतलं, त्यामुळे मनसे पदाधिकारी आतल्या महिलेशी बोलतायत.
त्याला बाहेर पाठवा, माफी मागायला लावा. हो, मग त्याला हे बघा, तो राज साहेबांविषयी बोललाय तो आता ना थोड्या वेळानंतर बाहेर पडेल ना, थोड्या वेळानंतर बाहेर पडेल ना.
तुम्हाला काय?
अखेर घटनास्थळी kothrud पोलीस दाखल झाले. त्यांनी मनसे पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. वारंवार त्यांना रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जाण्याची विनंती केली, पण ते ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते.
ती संबंधित तरुणाने केली असं त्याचं म्हणणं आहे आणि त्यामुळे त्याला जाब विचारण्यासाठी हे सगळे पदाधिकारी आहेत ते आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
काही तोडफोड केलेली नाही, पण त्याच्यात जर एवढा दम आहे ना तर त्याने बाहेर यावं. तो साहेबांविषयी बोललाय, तुम्ही आम्हाला काय, आमच्यावर काय 10 केसेस टाका, आम्हाला काय माहित नाही बरं का. मी पण 20 वर्ष आलो सरचिटणीस आहे, त्यामुळे पण मला काय फरक पडत नाही. त्याला त्याला चला घ्या ना. मी होऊन गाडीत बसतो, मी होऊन तुमच्याबरोबर येतो, मी तुमच्याबरोबर येतो बरं का.
चला पुढे, त्याला घेऊन येतो आम्ही.
अहो सर,
विश्वास ठेवा तुम्ही.
संभूस आपली जबाबदारी आहे. चला, तुम्ही बसल्याशिवाय कोण बसणार नाही.
चला,
चला, आमचा शब्द शब्द असतो,
अहो विश्वास आहे का नाही?
बस काय राव, चला
तुम्हाला माहित आहे.
तुम्ही विश्वास
चला
मला kothrud आणि अलंकार एवढा विश्वास कशावरच नाही.
ठेवा की आता घेऊन येतो आम्ही, घेऊन आलो.
चला, आम्ही घेऊन येतो समजून.
नाही ना, आम्ही त्याला
चला.
चला
अजिबात हात
यांनी जर त्याला, तुम्ही जर त्याला सोडलं तर तो पळून जाणार.
सोडणार नाही, फक्त गाडीच्या इथं पुढे गेट पाशी चला, आम्ही घेऊन आलो.
अखेर पोलिसांनी चौकशीसाठी सोमणला ताब्यात घेतलं तेव्हाही मनसे पदाधिकारी गाडीमागे पळाल्याचं दिसून आलं.
साहेबांना बोलतो.
समाज माध्यमांवरती काय लिहायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण राजकीय नेत्यांवर लिहिल्यानंतर कार्यकर्ते चालून आल्याची ही काही पहिलीच घटना नाही आणि याला कुठलाही पक्ष अपवाद नाही. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.